नमस्कार, मी मनीषा, मनीषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण अशी एक डिश बनवणार आहोत की ती म्हणजे अगदी हेल्दी, बहुगुणी, आरोग्यवर्धक अशी एकदम छान डिश आहे. तर ती म्हणजे अक्रोडचे लाडू आज आपण करणार आहोत. अगदी नुसते अक्रोड खायचे म्हटले की ते खाल्ले जात नाही, तर आपण त्यांना जर कधी असं थोडे वेगळ्या पद्धतीने बनवलं की ते झटपट संपतात. तर आज आपण करूया अक्रोडचे लाडू. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले ना हे अक्रोड थोडेसे भाजून घ्यायचे आहे. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यात आपण टाकून द्यायचे आहे अक्रोड आणि मीडियम फ्लेमवर त्यांना छान असं शेकून घ्यायचं आहे. थोडे 5-10 मिनटासाठी त्यांना थोडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे थोडे भाजत आलेले आहे, तर आपण याच्यात थोडं अर्धा चमचा तूप घालूया, साजूक तूप. आणि आता आपण लगेच त्यांना काढून घेणार आहोत. 2 मिनटं परत त्यांना तुपात परतून घ्यायचं आहे. थोडंसंच तूप घालायचं. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर याच कढईत आपण 1 वाटी पोहे भाजून घेणार आहोत. यांना छान गुलाबी भाजून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. पोहे आता मस्त गुलाबी भाजलेले आहेत, क्रिस्पी झाले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून देऊया आणि यांना पण एका प्लेटमध्ये काढून गार करत ठेवायचं आहे. अक्रोड आणि पोहे आता आपल्याला 10 मिनिटासाठी गार होऊ द्यायचे. पोहे आणि अक्रोड आता छान गार झालेले आहे. तर सर्वात पहिले आपल्याला हे पोहे मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. बारीक पावडर करून घेतली आपण पोह्यांची. तर आता आपल्याला करायची आहे अक्रोडची पावडर. तर आता ही पावडर करण्यापूर्वी आपण हे अक्रोडमध्येच अर्धी वाटी गूळ घालणार आहोत. अक्रोडवरच टाकून देऊया आणि अगदी थोडंसं असं जायफळ घालणार आहे. हे जायफळ ऑप्शनल आहे. आणि मी 4 वेलदोडे पण टाकणार आहे. हे सोलून घेते आणि फक्त दाणे टाकणार आहे. हे मिक्स करून आपण आता हे 2 वेळा करून एकत्र असं दळून घ्यायचं आहे. आणि हे दळून आपण पोह्यांच्या पावडरवर टाकून द्यायचं. छानच आपण तूप पण लावलं होतं भाजताना, गूळ आहे त्यामुळे ते मस्त मिक्स झालेलं आहे. हे दुसरं भांडं पण मी दळून घेतलं आहे. आता आपले सर्व अक्रोड, पोहे आणि गूळ सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पुन्हा याला आता छान एकजीव करून घ्यायचं आहे. 1 चमचा साजूक तूप पण घालायचं आहे मिक्स करतानाच.
ते छान एकजीव झालेलं आहे. तर आपण याच्यात लाडू बांधून घ्यायचे आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात, पण आजचं प्रमाण अतिशय योग्य झालेलं आहे. खूप गोड नाही, खूप फिके नाही, मस्तच झालेले आहे. किती सुरेख लाडू झालेला आहे. तर या पद्धतीने सर्व लाडू करून घेते. अक्रोडचे लाडू आपले तयार झालेले आहेत. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे आणि चवीलाही अप्रतिम झालेले आहेत. बहुगुणी आणि आरोग्यवर्धक पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.